जय शिवराय. आपच्या विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर काहीशी शांत असलेली दिल्ली पुन्हा एकदा दणाणून गेली. इंडिया आघाडीच्या नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने राजधानीमध्ये मोठी घडामोड होणार हे जाणवतच होतं. काँग्रेसच्या राहुल गांधींनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीला जोरदार आक्षेप घेतला. ही यंत्रणा भाजपच्या फायद्यासाठीच काम करते असा आरोप त्यांनी केला. जवळपास तीनशे खासदारांनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयावरती जबर मोर्चा काढला, पण त्यांना तिथेच बॅरिकेड टाकून अडवण्यात आलं. निवडणुकीपुरतीच बनवलेली ही आघाडी आहे असं सांगत त्यांची खिल्ली उडवणाऱ्या केंद्र सरकारची यामुळे नक्कीच झोप उडालेली आहे. त्या अगोदर दोनच दिवसापूर्वी भर पत्रकार परिषदेमध्ये खासदार राहुल गांधी यांनी निवडणूक यंत्रणेच्या विरोधामध्ये भक्कम पुरावे सादर केले. त्यावर पुढे येऊन उत्तर देण्याची हिंमत खरं तर निवडणूक आयोगाने दाखवायला हवी होती. मात्र राहुल गांधी यांनी प्रतिज्ञापत्र द्यावं मगच आम्ही त्याची दखल घेऊ असा सावध पवित्रा त्यांनी घेतला. पण या विषयावरती आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी राहुल गांधींवरती टीका करून कारण नसताना संशय वाढवला. या सगळ्या घडामोडीमध्ये शरद पवारांनी अत्यंत जबर खेळी केली. त्यांनी आरोप केला की दोन माणसं आपल्याला येऊन भेटली होती आणि त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये एकशे साठ जागा जिंकून देऊ असं सांगितलं, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. प्रत्येक नेता, प्रश्न, उद्देश वेगवेगळे, पण धागा एक समान, तो म्हणजे सत्तेच्या चाव्या आपल्याकडेच कशा राहतील यासाठी प्रयत्न करणे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह यांना निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द केलं. त्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. सध्या ती लांबणीवरती पडली, त्यामुळे तूर्त तरी एकनाथ शिंदे यांना लगेचच हा प्रश्न सतावणार नाही. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाच्या विरोधातील आपले आरोप प्रतिज्ञापत्राद्वारेच करावेत का? निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातातील बाहुलं झालं आहे का? नियम आणि कायदे हे लोकांसाठी असतात, त्यांना जर त्यामध्ये बदल हवा असेल तर पारदर्शी कारभारासाठी आयोगाने पुढे येत राहुल गांधींच्या प्रश्नाला उत्तर देणं गरजेचं आहे का? आणि सरकारी यंत्रणांचा केंद्र सरकार गैरवापर करताय का? या सगळ्या विषयांवरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वाऱ्या वाढलेल्या आहेत. नुकतेच त्यांनी गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब भेट घेतली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्व काही आलबेल नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वाद आहेत. ज्याप्रमाणे शिंदे सेनेच्या शिलेदारांचे एक एक प्रताप बाहेर येत आहेत, त्यावरून युती सरकारची प्रतिमा डागाळत आहे. तरी सुद्धा सत्ताधाऱ्यांकडूनच विरोधी पक्षाला हे खाद्य पुरवलं जात आहे असा शिंदे यांचा आक्षेप आहे.
संजय शिरसाट यांचा बॅगेत नोटांची बंडल असणारा व्हिडिओ, गृहमंत्र्यांच्या आईच्या नावे असणारा लेडीज डान्स बार, खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरकडे असणारी करोडोची संपत्ती, संजय गायकवाड यांची बनियान आणि टॉवेलवर कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण, या सगळ्यामुळे शिंदे सेना पिछाडीवर चालली आहे. या तगड्या नेत्यांना दुखावलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला जबर फटका बसू शकतो, याची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सातत्याने वावरत असल्याने एकनाथ शिंदे यांना जाण आहे. त्यातच मुख्यमंत्र्यांनी हिंदी भाषेचा मुद्दा लावून धरल्याच्यामुळे राज आणि उद्धव यांची जवळीक वाढली असून त्यांचं एकत्र येणं शिंदे सेनेच्या गणिताला अवघड करतील, खास करून मुंबई महानगरपालिकेमध्ये, याचीही तक्रार शिंदे यांनी केल्याचे समजते. पण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की जर निवडणूक आयोगाने दिलेला निकाल सर्वोच्च न्यायालयाने जर फिरवला आणि शिवसेना हे नाव तसं चिन्ह गोठवलं तर खूप मोठी अडचण येणार हे निश्चित. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधातील मोहीम तीव्र केली. ईव्हीएम घोटाळ्याच्या तुणतुण्यातील हवा निघून गेली असल्याच्यामुळे केंद्र सरकार काहीसं निर्धास्त होतं. भाजपा कायमच निवडणुकीच्या दिशेने काम करत असतो. त्यातून बिहार निवडणुकीची आखणी सुरू झालेली असतानाच राहुल गांधी यांनी धमाका केलेला आहे. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दावा केला की निवडणूक आयोग निष्पक्षपणे काम करत नाही, भाजपला फायदा होईल अशीच त्यांची ध्येय धोरणं आहेत. मतदारसंख्येमध्ये जी प्रचंड वाढ झालेली आहे ती संशयास्पद असून आम्ही जेव्हा माहिती मागितली तेव्हा त्यांनी जी माहिती पुरवली ती पुस्तकी स्वरूपाची आहे. जर ती डिजिटल स्वरूपाची असती तर संगणकाच्या माध्यमातून ती तपासता आली असती. केवळ एका मतदारसंघातील आकडेवारी, दुबार असलेले मतदार, वेगवेगळ्या पत्त्यावर राहणारे एकच मतदार, संशयास्पदरित्या वाढलेले मतदार हे शोधणं अवघड झालेलं आहे. त्यातून निवडणूक आयोग सीसीटीव्ही फुटेज बाबतीतही संशयास्पद पद्धतीने वागतोय, यावरूनच तो कोणाच्यासाठी काम करतोय हे दिसून येतं. आता राहुल यांच्या दाव्याच्या नंतर खरं तर निर्वाचन आयोगाकडून खुलासा अपेक्षित होता, पण तसं न करता त्यांनी केवळ सांगितलं की आम्हाला नियमाच्या नुसार प्रतिज्ञापत्र द्यावं तरच आम्ही काही कारवाई करू. कायदेशीर बाबींचा विचार करता हे आयोग अशी मागणी करू शकतो का? तर नक्की करू शकतो, पण त्याऐवजी त्यांनी राहुल यांच्या दाव्याची शहानिशा करण्याचं काम खरं तर हातात घ्यायला हवं होतं. त्यांच्यावर करण्यात आलेले आरोप आणि सादर केलेले पुरावे प्रथमदर्शनी तरी योग्य वाटतात. त्यातून राहुल गांधी हे खासदार आहेत आणि ते लोकसभेतील विरोधी पक्ष नेते सुद्धा आहेत. हे संविधानिक पद आहे आणि या पदावरच्या व्यक्तीने जर काही आरोप केलेले आहेत तर स्वायत्त यंत्रणेने त्याची दखल घेऊन ते आरोप खोडून टाकायला हवे होते. पण त्यांच्या वतीने देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे उत्तर देतात हे असमर्थनीय वाटतं. निवडणूक आयोग भाजपला मदत करतो या आरोपांना पुष्टी देण्याचं काम महाराष्ट्रातील क्रमांक एक आणि दोनच्या नेत्यांनी केलेलं आहे.
निवडणूक आयोग हा कायद्याचा किस करून चालतोय असं एक वेळ जरी मान्य केलं तरी एक विरोधी पक्ष नेता जर काही मागणी करतोय तर त्याची दखल ही तुम्हाला घ्यायलाच हवी. त्यात जर काही सुधारणा केल्या किंवा त्याच्या दाव्याला बिनतोड उत्तर दिलं तरच आयोगाची विश्वासार्हता टिकून राहणार आहे. पण जर ते पक्षपातीपणा करत असतील, हा आणि तसं म्हणायला वाव सुद्धा आहे. बघा ना, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये साताऱ्यातून राष्ट्रवादीचे उदयनराजे निवडून आले, पण त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि स्वतःच्या खासदारकीचा राजीनामा दिला होता. पुढे सहा महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, पण या जागेवरती पोट निवडणूक जाहीर झाली नव्हती. त्यावर उदयनराजे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केल्याच्या नंतर सूत्र हलली आणि या जागेवरती सुद्धा लोकसभेची निवडणूक ही विधानसभेच्या निवडणुकीच्या बरोबर जाहीर झाली. अर्थात त्यावेळी शरद पवारांनी पावसात भिजत उदयनराजेंना पाडलं होतं. दुसरं अजून एक उदाहरण बघता येईल की लोकसभा निवडणूक ही सात टप्प्यामध्ये घेताना महाराष्ट्रामध्ये एकच टप्प्यामध्ये विधानसभा निवडणूक लावली जाते, पण पश्चिम बंगालमध्ये प्रचार सभांना अधिकाधिक वेळ मिळावा म्हणूनच तिथे बहुधा काही टप्प्यांमध्ये विधानसभेची निवडणूक घेतली जाते. या सगळ्या घडामोडींची पूर्वतयारी राहुल गांधी यांच्या निवासस्थानी इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीने झाली. तेव्हा उद्धव ठाकरे शेवटच्या रांगेमध्ये बसले होते आणि त्यावरूनच त्यांना डिवचण्यात सुद्धा आलं. सरकारमधील मंडळींनी कोणता विषय घ्यायचा, त्या विषयाची खरोखरच तेवढी खोली आहे का हे तपासण्याची सुद्धा त्यांना गरज पडली नाही. याच शेवटच्या रांगेमध्ये आपणही बसलो होतो हे खुद्द शरद पवारांनी सांगितलं आणि या विषयातील हवाच निघून गेली. बाकी काही म्हणा, शरद पवार या नेत्याच्या बद्दल माझ्या मनामध्ये आहे ना एक वेगळाच आदर आहे. विधानसभेत त्यांच्या पक्षाची अक्षरशः वाताहत झाली तरी ते जोमानी सक्रिय राहिले. त्यांनी तर आपल्याला विधानसभा निवडणुकीच्या अगोदर दोघं जण भेटून गेले आणि त्यांनी जवळपास एकशे साठ विधानसभा निकाल बदलून देतं असं सांगून धमाल उडवून दिली. आपल्या निवडणूक प्रक्रियेवरती विश्वास असल्यामुळे मी तेव्हा त्यांचं म्हणणं ऐकलं नाही असंही सांगितलं. त्यांच्या या दाव्यावरती कोणतीही कायदेशीर कारवाई होऊच शकत नाही, पण त्यांच्या वक्तव्याने संशयास्पद वातावरण नक्कीच तयार झालंय. ज्या राहुल गांधी यांना पप्पू म्हणत केंद्रामध्ये भाजपने सत्ता उपभोगली तो देशातील सगळ्यात मोठा पक्ष विविध यंत्रणा म्हणजेच ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग यांचा दुरुपयोग करताना दिसतोय. ईडी गैरव्यवहारावरती काही दिवसापूर्वीच सर्वोच्च न्यायालयाने खडे बोल सुनावलेले आहेत. त्यात वेळीच बदल केला नाही तर भाजपचा जनाधार धोक्यात यायला वेळ लागणार नाही. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय, पण तुम्हाला काय वाटतं की निवडणूक आयोग राहुल गांधी यांच्या आरोपाच्या नुसार केंद्र सरकारचा सेवक बनलाय का? स्वायत्त यंत्रणा म्हणून घटनाकारांनी दिलेली ताकद निवडणूक आयोग स्वतःहून कमी करतोय का? लोकशाहीसाठी हे मारक ठरेल का? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा.
या आणि अशाच प्रकारच्या संवेदनशील विषयावरती अधिक जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या Info-Motiv चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.